पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान नवीन रामगुलाम यांच्यात विविध विषयांवर द्विपक्षीय चर्चा. 8 करार ग्लोबल साऊथसाठीच्या महासागर उपक्रमाची पंतप्रधानांनी केली घोषणा. मॉरिशसच्या राष्ट्रीय दिन सोहळ्यात तिथला सर्वोच्च नागरी पुरस्कार पंतप्रधानांना प्रदान. यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान मायदेशी रवाना. शक्तीपीठ महामार्ग कोणावरही लादणार नाही, विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन चर्चेतून मार्ग काढू, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत ग्वाही. पीओपी गणेश मूर्तीबाबत अधिक स्पष्टता येण्यासाठी तज्ज्ञ समिती अभ्यास करून अहवाल देईल, तोपर्यंत या मूर्तींना परवानगी देण्याची विनंती न्यायालयाकडे करणार मुख्यमंत्री. राज्य लोकसेवा आयोगामार्फत इंग्रजीतून घेतल्या जाणाऱ्या कृषी अभियांत्रिकीसारख्या तांत्रिक परीक्षा मराठीतून घेतल्या जातील, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. राज्यात कृत्रिम चीज आणि पनीरची विक्री रोखण्यासाठी तातडीनं कार्यवाही केली जाईल, तसंच या संदर्भातले नियमही अधिक कडक करण्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. राज्यात मोठ्या प्रमाणात गर्भलिंग निदान होत असल्याच्या वाढत्या तक्रारी लक्षात घेऊन यासंदर्भात कठोर कायदा करण्याची आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची विधानसभेत ग्वाही. डिजिटल अटक प्रकरणांशी संबंधित व्हॉट्सअप अकाउंट आणि स्काईप अकाउंट ब्लॉक केल्याची गृहराज्यमंत्र्यांची राज्यसभेत माहिती. लोकसभेत तेलक्षेत्र सुधारणा विधेयक मंजूर, खनिज तेलांच्या व्याख्येत बदल करून नव्या खनिजांचा समावेश. तातडीच्या आणि 30 दिवसांच्या अंतरिम युद्धविरामाच्या प्रस्तावाला युक्रेनची मान्यता. आणि ऑल इंग्लंड ओपन बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत महिला एकेरीत PV सिंधूचा सलामीचा सामना. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम यांच्या उपस्थितीत दोन्ही देशांदरम्यान प्रतिनिधिमंडळ स्तरावर चर्चा झाली. यानंतर दोन्ही देशांच्या पंतप्रधानांनी संयुक्त निवेदन जारी केलं. मॉरिशस आणि भारत सांस्कृतिकदृष्ट्याही जोडले गेले असून आर्थिक आणि सामाजिक प्रगतीच्या मार्गावर दोन्ही देश परस्परांचे सहकारी असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं.
भारत और मॉरिशस का संबंध केवल हिंद महासागर से ही नहीं, बल्कि हमारी साझी सांस्कृतिक परंपराओं और मूल्यों से भी जुड़ा है। हम आर्थिक और सामाजिक प्रगति की राह पर एक दूसरे के साथी हैं। प्राकृतिक आपदा हो या कोविड विपदा, हमने हमेशा एक दूसरे का साथ दिया है। रक्षा हो या शिक्षा, स्वास्थ्य हो या स्पेस, हम हर क्षेत्र में कंधे से कंधा मिलाकर चल रहे हैं।
भारत आणि मॉरिशस यांच्यात गेल्या 10 वर्षात संरक्षण संबंधांना नवा आयाम प्राप्त झाल्याचं पंतप्रधान म्हणाले. मॉरिशस संसदेची नवीन इमारत उभारण्यासाठी भारत सहकार्य करणार असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं.
पिछले 10 वर्षों में हमने अपने संबंधों में कई नए आयाम जोड़े हैं। विकास सहयोग और क्षमता निर्माण में नए कीर्तिमान स्थापित किए गए हैं। साथियों, आज प्रधानमंत्री नवीनचंद्र रामगुलाम और मैंने भारत मॉरिशस साझेदारी को एनहेंस स्ट्रेटेजिक पार्टनरशिप का दर्जा देने का निर्णय लिया है। हमने निर्णय लिया कि मॉरिशस में पार्लियामेंट की नई बिल्डिंग बनाने में भारत सहयोग करेगा। प्रधानमंत्री जी और मैं सहमत है कि रक्षा सहयोग और मैरीटाइम सिक्योरिटी हमारी स्ट्रेटेजिक पार्टनरशिप का अहम हिस्सा है। Free, open, secure and safe Indian Ocean हमारी साझी प्राथमिकता है। हम मॉरिशस के एक्सक्लूसिव इकोनॉमिक जोन की सुरक्षा में पूर्ण सहयोग देने के लिए प्रतिबद्ध हैं।
यावेळी दोन्ही देशांदरम्यान 8 सामंजस्य करार झाले. सेंट्रल बँक ऑफ मॉरिशस आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्यातला करार, पथसुविधा करार, भारतीय नौदल आणि मॉरिशस पोलीस यांच्यातला करार, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रात भारत आणि मॉरिशस यांच्या दरम्यान झालेल्या करारांचा यामध्ये समावेश आहे.
पंतप्रधानांनी ग्लोबल साऊथसाठीच्या महासागर या नव्या उपक्रमाची घोषणाही यावेळी केली. महासागर म्हणजे संपूर्ण परिसराच्या सुरक्षा आणि समृद्धीसाठी परस्पर सहकार्य आणि सर्वंकष विकासासाठीची वाटचाल. या उपक्रमाअंतर्गत विकासासाठीचा व्यापार, क्षमता बांधणी यांचा समावेश असेल. हा उपक्रम भारत आणि मॉरिशस दरम्यानच्या दीर्घकालीन संबंधांचं महत्त्व अधोरेखित करणारा आहे. आपला यशस्वी दौरा संपवून पंतप्रधान मायदेशी रवाना झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी मॉरिशसच्या 57व्या राष्ट्रीय दिनाच्या सोहळ्यालाही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याच कार्यक्रमात पंतप्रधानांना मॉरिशसचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian ओशननं सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार आपण 140 कोटी भारतीयांना समर्पित करत असल्याचं सांगत दोन्ही देशांच्या शेकडो वर्ष जुन्या मैत्रीचा हा सन्मान असल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले. यानंतर पंतप्रधान आणि मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम यांच्यात विविध विषयांवर सविस्तर चर्चा झाली. दोन्ही देशांमधली मैत्री राजनैतिक संबंधांच्या उंचीपर्यंत नेण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. पायाभूत सुविधा, गृहनिर्माण, डिजिटल तंत्रज्ञान, आरोग्य आणि इतर क्षेत्रात एकत्रित काम करण्याबद्दल यावेळी चर्चा झाली. तसंच कृत्रिम बुद्धिमत्ता, क्षमता बांधणी आणि शाश्वत विकास अशा क्षेत्रातही नव्या संधी शोधण्यावर सहमती झाली. पंतप्रधान आणि नवीन रामगुलाम यांनी मॉरिशस इथं संयुक्तपणे अटल बिहारी वाजपेयी प्रशासकीय सेवा आणि नवोन्मेष संस्थेचं उद्घाटन केलं. पंतप्रधानांनी त्यानंतर गंगा तलाव इथं महाकुंभातून आणलेलं गंगाजल अर्पण केलं. तसंच या घाटावर त्यांनी आरतीही केली. दरम्यान पंतप्रधानांचा मॉरिशसच्या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मान झाल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे मात्र लादायचा नाही असं सांगत विरोध असणाऱ्या शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेत चर्चेतून मार्ग काढून महामार्ग उभारला जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत दिली. या महामार्गाविरोधात कोल्हापुरातले शेतकरी मुंबईत आझाद मैदानात आंदोलन करत असल्याचा मुद्दा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केला होता. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी शासनाची भूमिका मांडली. कोल्हापुरात या महामार्गाला शेतकऱ्यांचं समर्थन वाढत आहे. कोल्हापुरातल्या 1000 शेतकऱ्यांनी या महामार्गाच्या समर्थनार्थ स्वाक्षरीचं निवेदन दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कोल्हापूरसह वर्धा, यवतमाळ, सांगली या प्रत्येक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची जागा देण्यासाठी तयार असल्याबाबत निवेदनं प्राप्त झाली असल्याचं त्यांनी सदनाला सांगितलं.
शासनाची भूमिका स्पष्ट आहे. शासनाला शक्तिपीठ महामार्ग करायचा आहे, मात्र त्याचवेळी तो लादायचा नाहीये. शक्तिपीठ महामार्ग हा केवळ शक्तिपीठांना किंवा आपल्या आस्थेच्या केंद्रांना जोडणारा महामार्ग इथपर्यंत मर्यादित नाहीये. हा महामार्ग मराठवाड्याच्या 5 जिल्ह्यांचं जीवनमान बदलणारा महामार्ग आहे. त्या 5 जिल्ह्यांना पोर्ट कनेक्टिव्हिटी देणारा मार्ग आहे. त्या 5 जिल्ह्यांना पूर्णपणे औद्योगिक पटलावर आणणारा मार्ग आहे. आणि म्हणून आणि नुसते मराठवाड्यातलेच 5 जिल्हे नाही, त्यात विदर्भातले 1-2 जिल्हे आहेत, पलीकडचं आपला देखील काही पश्चिम महाराष्ट्रातला भाग आहे. त्यामुळे हा महामार्ग केवळ अट्टहास नाही आहे, तर जसं समृद्धी महामार्गाने आज जवळपास 12 जिल्ह्याचं जीवनमान बदलून टाकलेलं आहे आणि ज्या वेगानं त्या ठिकाणी त्याचं परिवर्तन होत आहे, तशाच प्रकारे या महामार्गानेही हे परिवर्तन होणार आहे. आणि म्हणून माझी आपल्याला ही विनंती आहे, आपण त्याच्यामध्ये मध्यस्थी करावी, त्यांच्या अडचणी असतील तर आमच्याशी चर्चा करावी, त्या चर्चेतनं आपण मार्ग काढू.
पीओपी मूर्तिबंदीच्या विरोधात स्पष्टता यावी यासाठी राज्यातील विविध मूर्तिकार संघटनांची मागणी लक्षात घेऊन राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगाचे अध्यक्ष डॉ. अनिल काकोडकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीचा अहवाल येईपर्यंत पीओपी मूर्तींच्या परवानगीला मुदत देण्याची विनंती न्यायालयाला करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. नव्या शिक्षण धोरणाच्या अनुषंगानं MPSC म्हणजेच राज्य लोकसेवा आयोगामार्फत इंग्रजीतून घेतल्या जाणाऱ्या कृषी अभियांत्रिकीसारख्या तांत्रिक परीक्षा मराठीतून घेतल्या जातील अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत केली. कृषी अभियांत्रिकीसारख्या ज्या तांत्रिक अभ्यासक्रमांची पुस्तकं मराठीतून उपलब्ध नसतील ती पुस्तकं कालबद्ध कार्यक्रम आखून मराठीतून उपलब्ध करून दिली जातील असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आता राज्य सरकारने असा निर्णय केलेला आहे की जरी याची पुस्तकं उपलब्ध नसली तरीही न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये आता आपल्याला अभियांत्रिकी देखील मराठीमध्ये घेण्याची मुभा मिळालेली आहे. आणि म्हणून या संदर्भातली आता जे टेक्निकल कोर्सेस ज्याची MPSC परीक्षा मराठीत घेत नाही कारण त्याची पुस्तकं उपलब्ध नाहीत, त्याची पुस्तकं तयार करण्यात येतील, एक कालबद्ध कार्यक्रम त्याचा आखण्यात येईल MPSCशी बोलून, आणि त्याही परीक्षा या मराठीमध्ये घेण्यात येतील.
टोरेससारख्या गुंतवणूक कंपन्यांकडून देण्यात येणारं मोठ्या व्याज परताव्याचं आश्वासन हा 99% प्रकरणांमध्ये घोटाळा असतो. त्यामुळे नागरिकांनी अशा प्रकारच्या गुंतवणूक करू नये असं कळकळीचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. एसटी म्हणजेच राज्य परिवहन महामंडळामार्फत भाडेतत्वावर बसगाड्या घेण्यासाठी निविदा प्रक्रियेचे कार्यादेश एसटी महामंडळाच्या स्तरावर संगनमत करून काढण्यात आले असं सांगत याच्या मागे कोण आहे याची एका महिन्यात चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. राज्यात येत्या एप्रिलपासून रेडी रेकनरचे दर 10% वाढणार असल्याची अफवा असून यावर जनतेनं विश्वास ठेवू नये असं आवाहन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधान परिषदेत केलं. रेडी रेकनरचे दर ठरवण्याबाबतचे सर्वेक्षण पूर्ण झालं असून हे दर अत्यंत न्याय्य पद्धतीनं ठरवले जातील, गरिबांवर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली जाईल असं त्यांनी सांगितलं. मागेल त्याला शेततळे योजनेअंतर्गत शेततळ्यासाठी दिलं जाणारं कमाल अनुदान 1.5 लाखांपर्यंत करण्याचा प्रस्ताव असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. राज्यात कृत्रिम चीज आणि पनीर तयार करून त्याची विक्री होत असल्याची बाब अत्यंत गंभीर असून याची शासन तातडीनं गांभीर्यानं दखल घेऊन कारवाई करेल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागामार्फत असे प्रकार रोखणे आणि ते शोधून काढणे यासाठी जी यंत्रणा लागेल त्यासाठी आवश्यक सर्व निधी उपलब्ध करून दिला जाईल. केंद्र सरकारशी चर्चा करून या संदर्भातील नियमही अधिक कडक केले जातील असं त्यांनी विधानसभेत सांगितलं. राज्यात प्लास्टर ऑफ पॅरिसवर बंदी घालण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. मात्र यामुळे प्रदूषण होत नाही असा दावा करण्यात आला आहे. हा दावा सिद्ध करण्यासाठी आवश्यक असणारं संशोधन आणि पुरावे आम्ही जमा करीत आहोत अशी माहिती पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. त्याआधी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना 2100 रुपये देण्याचा निर्णय मुख्यमंत्री आणि राज्य सरकार योग्य वेळी घेईल अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज विधानसभेत दिली. त्यावर लाडक्या बहिणींची फसवणूक सरकारकडून होत असल्याचा आरोप करत विरोधकांनी सभात्याग केला. पात्र लाभार्थ्यांची नोंदणी करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता देण्याबाबत घोषणा होती. त्यानुसार 26 जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांना 31 कोटी रुपयांचा लाभ वितरित करण्यास सुरुवात झाली आहे असंही तटकरे यांनी यावेळी सांगितलं. राज्यात मोठ्या प्रमाणात गर्भलिंग निदान आणि पर्यायानं स्त्री भ्रूणहत्या होत असल्याबाबतच्या वाढत्या तक्रारी लक्षात घेता या संदर्भात कठोर कायदा करण्यात येईल अशी ग्वाही सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी सभागृहात दिली. विलंबानं करायच्या जन्ममृत्यू नोंदीसाठी सरकारनं नवीन तरतूद केली असून त्यानुसार 1 वर्षांहून अधिक काळ विलंब झाला आहे त्यांची नोंदणी जिल्हाधिकारी अथवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या उपविभागीय अधिकारी किंवा तहसीलदार यांना याबाबत नोंद करून संबंधित दाखले देण्याची ही नवी पद्धत लागू करण्यात आली आहे. त्यामुळे अशा नोंदणी करण्यासाठी दिलेली स्थगिती उठवण्यात आली असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात दिली.
डिजिटल अटक घोटाळ्याशी संबंधित 83,668 व्हॉट्सॲप अकाउंट आणि 3,962 स्काईप अकाउंट ब्लॉक केले आहेत, अशी माहिती गृह मंत्रालयानं आज राज्यसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना दिली. या सर्व खात्यावरून अनेक नागरिकांची फसवणूक करून त्यांच्याकडून पैसे उकळण्यात आले होते, असं गृहराज्यमंत्री संजय बंडी कुमार यांनी सांगितलं. सायबर गुन्हे समन्वय केंद्र आणि दूरसंचार विभागानं एकत्रित येऊन अशा सायबर गुन्ह्यांविरोधात मोहीम हाती घेतली आहे. डिजिटल अटक प्रकारात आपण सरकारी सुरक्षा यंत्रणांचे अधिकारी असल्याचं भासवून लोकांची फसवणूक केली जाते. ती टाळण्यासाठी सरकारनं फोनवरून जनजागृती मोहीम सुरू केली आहे, असंही त्यांनी सांगितलं. लोकसभेत आज तेलक्षेत्र सुधारणा विधेयक 224 मंजूर करण्यात आलं. या विधेयकामुळे तेलक्षेत्र नियमन आणि विकास कायदा 1948च्या ऐवजी नवा कायदा येणार आहे, ज्यानुसार खनिज तेलांच्या व्याख्येत बदल करून हायड्रोकार्बन, कोल बेड मिथेन आणि शेल गॅसचा त्यात समावेश केला जाईल. जगभरात विजेची उपलब्धता, शाश्वतता आणि स्वस्त ऊर्जेचा प्रश्न बिकट झालेला असताना भारतात मात्र या तिन्ही घटकांवर काम करून स्वस्त ऊर्जा उपलब्ध करून देण्यात आली आहे, असं पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी यावेळी सांगितलं. आज भारत 40 देशांकडून तेलाची आयात करतो आहे, मात्र पुरवठ्याचा कुठेही तुटवडा नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. भारतात कच्च्या तेलाच्या उत्पादनात घट झाली आहे आणि आयात वाढली आहे, असं काँग्रेसचे मनीष तिवारी यांनी यावेळी या चर्चेत बोलताना सांगितलं. सरकार आयात कमी करण्यासाठी काय करत आहे, अशी विचारणा त्यांनी केली. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुम्हाला पोट फुगणं, पोटदुखी, अपचन, ॲसिडिटी किंवा पोट साफ न होणं असा आजार बरेच दिवस आहे का? किंवा गुडघेदुखी, सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, मणक्यांची किंवा सांध्याची झीज, सायटिका, सोरायसिस किंवा दमा याने आपण त्रस्त आहात का? तसं जर असेल तर या सर्व आजारांवरील परिपूर्ण उपचारासाठी आजच संपर्क करा ओमकार आयुर्वेद. 1 लाखाहून अधिक रुग्णांना यशस्वी आयुर्वेदिक उपचार देणारे ओमकार आयुर्वेद.
पुणे, मुंबईसह नागपूर, नाशिक, कराड, चिपळूण, छत्रपती संभाजीनगर इथेही शाखा सुरू.
तुला तगडा इन्सेंटिव्ह मिळालाय. काय प्लॅन आहे? गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्टमेंट.
अगदी बरोबर विचार करताय तुम्ही. आता गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट करणं सोपं झालं आहे.
पण कसं?
RBI retail direct scheme मध्ये ब्रोकर शिवाय तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि तुमच्या निधीवर मिळतील रिटर्न्स.
RBI पोर्टलवर जा, मोफत अकाउंट उघडा आणि आपल्या बँक खात्यातून सरळ पैसे इन्व्हेस्ट करा. सुरक्षित, सोपं.
रिटायरमेंट नंतर मीही इथेच इन्व्हेस्ट करेन.
अगदी बरोबर बोलत आहात तुम्ही. RBI सांगते आहे.
जाणकार बना, सतर्क रहा.
हम्म.
Psoriasis, eczema, skin allergy, fungal infection सारख्या सर्व त्वचा विकारांवर आयुर्विश्वची नाडी चिकित्सा एक प्रभावी उपाय. आयुर्विश्व हेल्थकेअरमध्ये अशा सर्व त्वचा विकारांमागील नाडी परीक्षेद्वारे मूळ कारण समजून तसेच रुग्णाच्या शारीरिक, मानसिक आणि क्रियात्मक बिघाडांचा सखोल अभ्यास करून संशोधित आयुर्वेदिक औषधांचा वापर केला जातो, ज्याने psoriasis, eczema, skin allergy, fungal infection सारखे सर्व त्वचा विकार बरे होण्यास मदत होते. आजच आपल्या शहरातील आयुर्विश्व हेल्थकेअरच्या सेंटरला भेट द्या आणि जुनाट त्वचा विकारांना रामराम करा. संपर्क 8448449260. तसेच आमच्या आयुर्विश्व हेल्थकेअरच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मराठी साहित्यावर आधारित कार्यक्रम वाचू आनंदे, वाचू आनंदे सोमवार आणि मंगळवार रात्री 8:30 पुनःप्रसारण बुधवार आणि गुरुवार रात्री 10 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
मूळव्याध, भगंदर, गुदमार्गाजवळून पू वाहणे, वेदना यासारख्या आजारांवर वेगवेगळे उपचार करूनही आपला आजार पूर्ण बरा झालेला नाही, मग अशा वेळी निराश न होता एक वेळ अवश्य भेट द्या मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल, नवीन मुंढ्यासमोर, गायत्रीनगर, जालना. कारण इथं आहे रसकल्प, क्षारकल्प, सिद्धौषधी अशा वेदनारहित उपचार पद्धतीचा 25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव. संपर्क 9764029093.
जाहिरातीनंतर उर्वरित बातम्या. अपारंपरिक ऊर्जा क्षेत्राला प्रोत्साहन देऊन अधिकाधिक ऊर्जा निर्मिती करण्याची सरकारची भूमिका आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रात काम करणाऱ्या सेल्को फाउंडेशनच्या सहकार्यानं राज्यात 18 जिल्ह्यात प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये सौर ऊर्जा पॅनल लावण्याचं कार्य सुरू असून सध्या 8 जिल्ह्यात हे काम पूर्ण झालं आहे, अशी माहिती त्यांनी दिली. 2 टप्प्यात हे काम सुरू असून 2000 प्राथमिक आरोग्य केंद्रांचं काम जून 2026 पर्यंत पूर्ण होईल, असं फडणवीस म्हणाले. या प्रकल्पामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रांना 24 तास अखंड वीज पुरवठा होणार असून यामुळे आरोग्य सेवेला अधिक बळकटी मिळेल, असा विश्वासही फडणवीस यांनी व्यक्त केला. राज्याच्या उद्योग संचालनालयातर्फे नाशिक इथं गुंतवणूक परिषद 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकचे विभागीय आयुक्त डॉ. प्रवीण गेडाम यावेळी उपस्थित होते. नाशिकच्या विकासात उद्योगांचं योगदान मोलाचं असल्याचं गेडाम यांनी म्हटलं. नाशिकमध्ये वायनरी उद्योग आणि पर्यटन क्षेत्राला अधिक संधी आहे. येणाऱ्या 2 वर्षात नाशिकच्या विकासाला निश्चितच चालना मिळेल, असं सांगत नाशिक ते पुणे आणि मुंबईपर्यंत जाणारा समृद्धी महामार्ग लवकरच सुरू होणार आहे. पुणे शहराच्या धर्तीवरच नाशिकलाही याचा लाभ होईल, असं गेडाम म्हणाले.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज केज इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात पहिली सुनावणी झाली. यावेळी आरोपीच्या वकिलांनी या प्रकरणाशी संबंधित CDR नोंदवलेले जबाब तसंच तांत्रिक पुरावे मिळाले नसल्याचं सांगत ते आपल्याला मिळावेत अशी मागणी न्यायालयासमोर केली. सरकारी वकील उज्ज्वल निकम उपस्थित नसल्यामुळे या प्रकरणाची सुनावणी 26 मार्चपर्यंत पुढे ढकलण्यात आली. या प्रकरणातील आरोपींवर मकोका कायद्याअंतर्गत खटला सुरू असून वाल्मिक कराडवर खंडणीसह इतर अनेक गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. भारतीय स्वातंत्र्यलढ्यात मोलाचं योगदान देणारे चंद्रपूरचे आद्य क्रांतिकारक शहीद बाबूराव शेडमाके यांची जयंती आज चंद्रपुरात साजरी करण्यात आली. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉ. अशोक उईके, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी आणि जनतेनं शेडमाके यांना आदरांजली अर्पण केली. शेडमाके यांना फाशी दिली त्या ठिकाणी आगामी काळात चंद्रपूर इथं भव्य स्मारक उभारण्याचा मानस उईके यांनी यावेळी व्यक्त केला. इंग्रजांच्या जुलमी राजवटीविरोधात शेडमाके यांनी गोंडवाना प्रांतातून विद्रोह पुकारला होता. सशस्त्र उठाव करणाऱ्या या क्रांतिकारकानं इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं होतं. इंग्रजांनी त्यांना कपटानं पकडून चंद्रपूर कारागृह परिसरात फाशी दिली होती. त्यांच्या जयंतीनिमित्त आज चंद्रपुरात आदिवासी मेळावा आयोजित करण्यात आला. आरोग्य शिबिर आणि तपासणीचं आयोजनही करण्यात आलं होतं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
नवीन वॉशिंग मशीन.
छान आहे.
येस.
काय झालं?
या शॉपिंगवर 2000चा कॅशबॅक मिळालाय. फक्त QR code scan करायचा आहे.
चांगली धुलाई होईल.
हो ना?
बँक अकाउंटची. पैसे रिसीव्ह करताना QR code scan, pin किंवा OTP ची गरज लागत नाही. ते फक्त पेमेंटसाठी हवे असतात. म्हणूनच अनोळखी कोड किंवा लिंक पासून सावध राहा आणि नुकसानापासून बचाव करा.
वाचलो धुलाईपासून.
ही नवीन धुलाई. <laughs> RBI सांगते की
जाणकार बना, सतर्क रहा.
पुढील बातम्या. पाकिस्तानात क्वेटाहून पेशावरला जाणाऱ्या जाफर एक्सप्रेसवर बलूच आर्मीनं हल्ला करून प्रवाशांचं अपहरण केल्यानंतर 150हून अधिक जणांची सुटका केल्याचा दावा पाकिस्ताननं केला आहे. बलूच आर्मीच्या 16 जणांना ठार केलं असून बचाव अभियान सुरू असल्याचं पाकिस्तानच्या सुरक्षा अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. दरम्यान ओलिसांच्या सुटकेसंदर्भात BLAनं मागण्या केल्या असून बलूच राजकीय कैद्यांची बिनशर्त सुटका करावी या मागणीसह इतरही मागण्या करण्यात आल्या आहेत. सैन्याचा हस्तक्षेप सुरू राहिला तर ओलिसांना मारण्याची धमकीही BLAनं दिली आहे. 30पेक्षा जास्त सैनिकांना मारल्याचा दावाही त्यांनी केला आहे. बलूच आर्मी या फुटीरतावादी गटाच्या सशस्त्र सैनिकांनी रेल्वेवर हल्ला करत 450 प्रवाशांसह रेल्वेचं काल अपहरण केलं.
तातडीच्या आणि 30 दिवसांच्या अंतरिम युद्धविरामाच्या आपल्या प्रस्तावासाठी युक्रेननं तयारी दर्शवल्याचं अमेरिकेनं म्हटलं आहे. युक्रेनला पुरवण्यात येणारी गुप्त माहिती आणि लष्करी सहाय्य पुन्हा सुरू करणार असल्याचं अमेरिकेनं म्हटलं आहे. युक्रेनच्या अधिकाऱ्यांशी सौदी अरेबियाच्या जेदाह इथं झालेल्या बैठकीनंतर अमेरिकेच्या मार्को रुबिओ यांनी वार्ताहरांना ही माहिती दिली. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी आपण चर्चा करणार असून युद्धविरामासाठी पुतीनही मान्यता देतील असा विश्वास अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यक्त केला आहे. उन्हाळ्याच्या सुरुवातीला निर्माण होणाऱ्या पाण्याच्या समस्येमुळे आदिवासींचं होणारं स्थलांतर तसंच होळीसाठी आदिवासी भागात होणारी वृक्षतोड थांबवण्याच्या उद्देशानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून प्रेरणा घेऊन नाशिक जिल्ह्यातल्या सेवा संकल्प समितीनं अनोखा उपक्रम सुरू केला आहे. ही समिती नाशिक जिल्ह्यात त्र्यंबक, पेठ, सुरगाणा या तालुक्याच्या वाड्यापाड्यांवर होलिका दहनासाठी लागणाऱ्या उत्तम दर्जाच्या गोवऱ्या निर्मितीचा उपक्रम राबवत आहे. गेल्या 4 वर्षांपासून ही समिती हा उपक्रम राबवत आहे. आदिवासी महिला गुरांच्या शेणापासून या गोवऱ्यांची निर्मिती करून या समितीला विकतात. या उपक्रमामुळे या आदिवासी महिलांना रोजगार मिळत आहे. त्याचबरोबर होळीमुळे होणाऱ्या वृक्षतोडीवरही अंकुश येत आहे. यंदा 1,10,000पेक्षा अधिक गोवऱ्यांच्या विक्रीचा अंदाज या समितीनं वर्तवला आहे. समितीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या गोवऱ्या शहराच्या सर्व भागात उपनगरापर्यंत पोहोचवल्या जातात. नाशिक, मुंबई, पुणे यासह राज्यातल्या इतर भागातही या गोवऱ्या मागणीनुसार पाठवल्या जातात. त्यातून आदिवासींना 8 ते 10 हजार रुपयांचा नफा होतो आहे. देशाचे माजी उपपंतप्रधान आणि महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची आज जयंती. 1962मध्ये भारत चीन युद्धाच्या काळात तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी यशवंतरावांची नेमणूक देशाच्या संरक्षण मंत्रीपदावर केली. ते पद त्यांनी समर्थपणे सांभाळलं. पुढील काळात त्यांनी उपपंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री, परराष्ट्रमंत्री ही पदही यशस्वीरित्या भूषवली. केंद्रात जनता पक्षाचं सरकार असताना ते विरोधी पक्षनेतेही होते. तर 8व्या केंद्रीय वित्त आयोगाचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असताना त्यांनी अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्या. विधानभवनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यशवंतरावांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या कराड इथल्या प्रीतीसंगमावरील समाधीस्थळावर पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यशवंतराव चव्हाण यांनी घालून दिलेल्या आदर्श विचारांवरच राज्य शासन काम करत आहे. त्यांच्या विचारांच्या माध्यमातूनच सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम शासन करेल, असं अजित पवार यावेळी म्हणाले. क्रीडावृत्त. बर्मिंगहॅम इथं सुरू असलेल्या ऑल इंग्लंड ओपन बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत आज मिश्र दुहेरीत रोहन कपूर आणि शिवानी गाडे यांनी पुढील फेरी गाठली आहे. चीनी तैपई जोडीचा 21-10, 17-21, 24-21 अशा गेममध्ये त्यांनी पराभव केला. महिला एकेरीत PV सिंधूचा सलामीचा सामना दक्षिण कोरियाच्या जी किमसोबत सुरू आहे.
महिला एकेरीत मालविका बनसोडनंही पुढची फेरी गाठली आहे. तिनं सिंगापूरच्या येओ जिया मिनचा 21-13, 10-21, 21-17 असा पराभव केला. हवामान वृत्त. कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भातल्या अकोला जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी 14 आणि 15 मार्चला उष्णतेची लाट येण्याचा अंदाजही हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान नवीन रामगुलाम यांच्यात विविध विषयांवर द्विपक्षीय चर्चा. 8 करार ग्लोबल साऊथसाठीच्या महासागर उपक्रमाची पंतप्रधानांनी केली घोषणा. मॉरिशसच्या राष्ट्रीय दिन सोहळ्यात तिथला सर्वोच्च नागरी पुरस्कार पंतप्रधानांना प्रदान. यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान मायदेशी रवाना. शक्तीपीठ महामार्ग कोणावरही लादणार नाही. विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन चर्चेतून मार्ग काढू, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत ग्वाही. पीओपी गणेशमूर्तीबाबत अधिक स्पष्टता येण्यासाठी तज्ज्ञ समिती अभ्यास करून अहवाल देईल, तोपर्यंत या मूर्तींना परवानगी देण्याची विनंती न्यायालयाकडे करणार मुख्यमंत्री. राज्य लोकसेवा आयोगामार्फत इंग्रजीतून घेतल्या जाणाऱ्या कृषी अभियांत्रिकीसारख्या तांत्रिक परीक्षा मराठीतून घेतल्या जातील, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. राज्यात कृत्रिम चीज आणि पनीरची विक्री रोखण्यासाठी तातडीनं कार्यवाही केली जाईल, तसंच या संदर्भातले नियमही अधिक कडक करण्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. राज्यात मोठ्या प्रमाणात गर्भलिंग निदान होत असल्याच्या वाढत्या तक्रारी लक्षात घेऊन या संदर्भात कठोर कायदा करण्याची आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची विधानसभेत ग्वाही. डिजिटल अटक प्रकरणांशी संबंधित व्हॉट्सअॅप अकाउंट आणि स्काईप अकाउंट ब्लॉक केल्याची गृहराज्यमंत्र्यांची राज्यसभेत माहिती. लोकसभेत तेलक्षेत्र सुधारणा विधेयक मंजूर. खनिज तेलांच्या व्याख्येत बदल करून नव्या खनिजांचा समावेश. तातडीच्या आणि 30 दिवसांच्या अंतरिम युद्धविरामाच्या प्रस्तावाला युक्रेनची मान्यता. आणि ऑल इंग्लंड ओपन बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत महिला एकेरीत PV सिंधूचा सलामीचा सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.